गणपती दर्शन घ्यायला. गणपती बाप्पाचं दर्शन करायला बरोबर. आणि विशेष म्हणजे संकष्टी चतुर्दशी आहे. तुम्हा दोघांनाही मनपूर्वक शुभेच्छा. तुमचा संसार असंच फुलत जाऊ दे आणि तुम्ही एकमेकांच्या जोडीला शेवटपर्यंत राहा. गणपती बाप्पा होय. चतुर्थी, अंगारिका चतुर्थी आणि आपला गणेशाचा जेव्हा जन्म असतो मागी ते साजरा केला जातो. मस्त खमंगाचा वास येतो, गणपती बाप्पाचा प्रसादच आहे म्हणा. मंडळी, welcome back to my YouTube blog Mehul Chiplunkar. आज आहे संकष्टी चतुर्थी 15 जून, ओके, वार शनिवार, संध्याकाळच्या वेळेला 5-5:30. आणि त्या निमित्ताने मी कुठे आले संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने, तर आपल्या सिद्धिविनायकचं दर्शन घ्यायला. ठाण्यामध्ये दोन असे ठाणा गणपती प्रसिद्ध मंदिर आहेत. त्यापैकी एक ठाणे महानगरपालिका, इथे समोर ठाणे महानगरपालिका आणि त्याच्या मागे तुम्ही बघू शकता श्री गौरी शंकर सिद्धिविनायक मंदिर हे आहे. तर ह्या आपण ब्लॉगमध्ये दोन गणपती मंदिर बघणार आहोत, तुम्हाला देवदर्शन देण्याचा प्रयत्न करणार आहे. एक म्हणजे ह्या ठाणे महानगरपालिका समोर असलेलं गणपती मंदिर आणि एक आहे ते पुढचं तुम्ही कंटिन्यू बघा, ते पुढचं असणार आहे. ओके, आपण जरा उपवन तलावाच्या साईडला जाणार आहे. जरा पावसाचं वातावरण आहे ठाण्यामध्ये, तर त्याचाच आपण फायदा घेऊन आज संकष्टी चतुर्थीनिमित्त दोन गणपती मंदिर एक्सप्लोर करणार आहोत, तुम्हाला देवदर्शन घडवणार आहे. बघूया कसा काय पुढे ब्लॉग बनतोय. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मंडळी, ब्लॉग मध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव मेहुल आनंदी, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोण नवीन सबस्क्राईबर आहेत, नोटिफिकेशन असं एनेबल करा. Thank you. Ganpati Bappa. असं काय गणपती मंदिराचा प्रवेशद्वार आहे श्री गौरी शंकर सिद्धिविनायक मंदिर. यापुढे गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. जाताना असं काय चालत जावं लागतं गणपती मंदिरावर. ठाण्यामध्ये रहिवासी तर नक्की माहित असेल, ज्यांनी अजून या गणपती बाप्पाच्या मंदिराला दर्शन नसेल घेतलं तर नक्की आवर्जून या. आज संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने मी दर्शन घ्यायला आलेलो आहे. बघा कसं काय पुढे फार दर्शन होत आहे. नमस्कार, आपलं नाव?
माझं नाव प्रकाश हरिभाऊ मोरे.
ओके दादा, मी गणपती मंदिर दर्शनाला आलो. आज आहे संकष्टी चतुर्थी.
होय.
ओके, आणि आपण गौरी
गौरी शंकर सिद्धिविनायक मंदिर.
इथे आपण बघू शकतो असं काही इथे नैवेद्य दाखवलं जाणार आहे.
हा हा.
काय आहे दादा, काय माहिती द्याल?
हे आमचं गणपती मंदिर आहे. इथे भाविक भरपूर येतात. गणपती हा अगदी हाकेला धावणार आहे.
बरोबर.
आणि इथे बरेचसे उपक्रम होतात. मागे गणेश जयंती फार मोठी प्रमाणात होतं इथे. प्रत्येक संकष्टीला मंगळवारी इथे भरपूर गर्दी असते. आणि आत्ता आत्ताच आम्ही संकष्टीच्या दिवशी दिवसभर खिचडीचं वाटप करतो प्रसाद म्हणून भाविकांना.
अच्छा, संध्याकाळी चालू आहे सकाळपासून कंटिन्यू चालू
सकाळपासून चालू असते खिचडी. सकाळी 8:30 वाजल्यापासून खिचडी चालू असते.
आहे. शेवटचा भक्तगण येईपर्यंत तुम्ही करता की त्याला प्रसाद मिळणार जाईल.
भक्तगण येईपर्यंत प्रसाद चालू असतो, कमीत कमी रात्री 8, 8:30 वाजेपर्यंत.
आपल्या मंदिरात किती वर्ष झाली?
आमच्या मंदिराला आत्ता ह्या इथे स्थलांतरित मंदिर आहे.
अच्छा,
हे 24-25 वर्ष झाली.
ओके, 25 प्लस नक्कीच असेल.
होय होय, कारण हेच मंदिर पुढे महानगरपालिकेच्या फुटपाथला होतं.
आणि इथे मी असं होते
तर आयुक्त त्यावेळेला टी चंद्रशेखर साहेब होते आणि ते रोड कटिंगमध्ये जात होतं. त्यावेळेला त्यांनी आम्ही संघर्ष मोठा केला, पण टी चंद्रशेखर साहेबांनी आम्हाला हे मंदिर गार्डनमध्ये नवीन हे करून दिलं आशीर्वादाने.
गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने इथे प्रसाद झाला. बघा, म्हणजे आत्ताच आपल्या दादाने माहिती दिल्यानुसार इथे दिवसभर संकष्टीला, अंगारिकेला आणि जेव्हा आपला गणपती जन्मोत्सव असतो, माही गणपती, तेव्हा प्रसाद वाटप केला जातो. साबुदाणा खिचडी अशी बनवली जाणार आहे प्रसादामध्ये. बघा, तयारी जोरदार चालू आहे आणि हे सकाळपासून आहे. आतापर्यंत केलेला प्रसाद हा संपलेला आहे. आता पुढचा प्रसाद बनवण्यासाठी बघा इथे भांडा गॅसवर ठेवलेला आहे आणि इकडचे आचारी सगळ्यांना हा प्रसाद वाटप करण्यासाठी तयार करतात. बघा, शेंगदाण्याचा कूट सुद्धा आहे. आपण सकाळचा केलेला प्रसाद संपला, आता हा पुढच्यासाठी. ओके, अच्छा, हा हा.
1:30-1:45 वाजेपर्यंत चालू होता.
बघा, मंडळाचे कार्यकारी सदस्य सगळे जोरदार तयारी लागलेले आहे.
या मंडळाचा सेक्रेटरी
कोण? हो का? हा, आता आपण ज्या दादांना भेटलो ते मंडळ सेक्रेटरी. चला, बरं वाटलं तो वाटलं. गणपती बाप्पा होय, या देवाचं दर्शन घेऊया.
मोरया.
मंडळामध्ये साफसफाईचं बघा जोरात चालू असतंय. परिसर स्वच्छ ठेवला जातो. बॅकग्राऊंडला म्युझिक, गाणी एकदम छान लागलेली आहे. असा काय देवाच्या मंदिरामध्ये आजूबाजूचा परिसर बघा, असे काय कार्यक्रम केले जातो. यापुढे दर्शन घेऊया. हा, आत्ताच मी एक नवीन दाम्पत्य बघितलं, ते लग्न आल्यानंतर इथे पहिले दर्शन आले गणपतीच्या बाप्पामध्ये. ते बघा आत्ताच आलेले आपल्या मागे. तर आपण त्यांनाच आपण व्हिडिओ मध्ये कव्हर करूया. दादा आत्ताच सांगत होते, जो जे कोणा नवीन दाम्पत्य त्यांच्या संसाराची सुरुवात या गणपती बाप्पाच्या दर्शनाने घेतात. बघा, तुम्ही बघू शकता पुढे एक जोडपा आलेला आहे, आत्ताच लग्न आलेलं आहे. संकष्टी चतुर्थी 14 जून. तुम्ही कुठून आलात रे मित्रांनो? हा हा, ऐरोलीवरून. अच्छा, बघा असं काय ऐरोलीवरून आला ना? चांगली इच्छा. बघा, नवीन दाम्पत्य आलेलं आहे गणपती दर्शन घ्यायला.
बॅकग्राऊंडला छान अशी गणपती बाप्पाची गाणी लागलेली. दादा, वहिनी, तुम्हाला नवीन प्रवासासाठी शुभेच्छा. आज लग्न झाल्यानंतर तुम्ही गणपती बाप्पाचं दर्शन कराल, बरोबर? आणि विशेष मी आज संकष्टी चतुर्दशी आहे, तुम्हा दोघांनाही मनपूर्वक शुभेच्छा. तुमचा संसार असंच फुलत जाऊ दे आणि तुम्ही एकमेकांच्या जोडीला शेवटपर्यंत राहा. गणपती बाप्पा होय. अशी गौरी शंकर सिद्धिविनायक मंदिर आज संकष्टी चतुर्दशी, चंद्रोदय 10:02 चा म्हणते, जसं काय तुम्हाला माहितच असेल या बाबतीत. असा काय मस्त आजूबाजूचा परिसर गणेशाचा आणि भाविकांनी दर्शन घेऊन जरा देव इथे विसावा घेतात. तुम्ही कुठून आलात मित्रा गणपती बाप्पा दर्शनाला? जवळच राहता ना? चला एकदा गणपती बाप्पाचा जयघोष करूया का? बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणपती बाप्पा याला जवळजवळ 70 ते 75 दिवसच राहिले आणि प्रत्येक ठिकाणी पाद्यपूजन सोहळा झालेला आहे. तुम्हा सगळ्यांना माहित असेल की नाही मला माहित नाही, आज आपल्या लाडका गणपती बाप्पा लालबागचा राजा याचा पाद्यपूजन सोहळा सकाळी 6 वाजता झाला. ओके, आणि बरेच ठिकाणी आहे. तुला बाप्पा आमच्या नेहमी आपल्याला आशीर्वाद देव आणि आपण अशी प्रगती पथावरती राहू. तुम्हाला सुद्धा तुमच्या पुढच्या प्रवासाला, अभ्यासाला पूर्ण शुभेच्छा. Thank you. बघा असं काय गणपती बाप्पाचं दर्शन नवीन दाम्पत्य घेतोय, संकष्टी चतुर्थी सुद्धा आहे आणि त्यांच्या प्रवासाला सुरुवात सुद्धा आहे. सगळा आजूबाजूचा परिसर संकष्टी चतुर्थी आहे, त्यानिमित्ताने आजूबाजूला लाइटिंग केलेली आहे. संध्याकाळी गर्दी वाढत जाईल. आता वाजले बरोबर एक्झॅक्ट 5:30. शंकर बाप्पाची पिंड आहे. ओम शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो ओम नमः शिवाय. चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सिद्धिविनायक महाराज की जय. देवाला दुर्वांचा हार, दुर्वा तिथं संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने. चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती सिद्धिविनायक महाराज की जय. सुंदर असं गणपती बाप्पाचं दर्शन आपण आज घेतलं संकष्टीच्या निमित्ताने. सुंदर असं गणेशाचं रूप सिद्धिविनायक. भक्त मंडळाची रेलचेल चालूच आहे, जशी संध्याकाळ अजून होत जाईल तशी गर्दी वाढत जाईल. गणपती बाप्पा मोरया.
बघा इथे खिचडीचा प्रसाद दिला जातो, तयार होतो तोपर्यंत आपण हा प्रसाद घेऊया आणि गणरायाचा आशीर्वाद म्हणून एक धागा घेऊया. मगाशी आपण बघितलं तर प्रसादची तयारी जोरदार चालू होती, दादा करतायत, ते आचार्य म्हणून आहे. तरी किती वर्ष तुम्ही प्रसाद करताय दादा? हा का हो, किती वर्ष बनवताय?
हे मंदिरात आता मी ते 4-5 वर्ष करतोय का?
किती?
4-5 वर्ष आहे का?
अच्छा, 4-5 वर्ष आहे. एवढा तुमचा एक्सपिरियन्स आहे. आता खिचडी किती किलोच असेल म्हणजे हा साधारण
किती किलो आहे हो ही? अण्णा 18 किलो सावधान आहे.
18 किलो साधारण आहे, म्हणजे 20-25 किलो होईल बाकीचं मटेरियल.
10 किलो बटाटा आहे.
हा,
10ची आहे, सकाळी 14ची होती.
14ची होती,
म्हणजे आता 18 किलो सावधान आहे सकाळी.
कधी?
आता दुपारला
18
दुपारला. आणि सकाळी 14ची होती.
14 होती, म्हणजे एक 30-35 केजी तर नक्कीच असते. हो, 30 एक.
10 किलो बटाटा.
अच्छा, एवढा मोठा उपक्रम या मंडळातर्फे केला जातो, त्याचा खरंच सरांना धन्यवाद. आणि छानपैकी संकष्टी चतुर्थी, अंगारिका चतुर्थी आणि आपला गणेशाचा जेव्हा जन्म असतो माघी, ते साजरा केला जातो. मस्त खमंगाचा वास येतो, गणपती बाप्पाचा प्रसादच आहे म्हणा,
तूप तूप प्युअर तुपामध्ये.
प्युअर तुपामध्ये ना. वा, चला thank you दादा. चला, असा का तुम्हाला मंदिराचा परिसर, गणेश उत्सव आज संकष्टी चतुर्थीची आणि आजूबाजूला ते तलाव बघू शकता. मी इथे देवाचं दर्शन घेऊन निघत होतो, पण आपला
या ना साहेब या. हे आमचे जाम हितेचे काय तर हा वेळोवेळी आम्हाला उपयोगी पडणार आहे.
हो ना, मोरे दादा काय सांगतायत? काय आपलं नाव दादा?
नामदेव तासने
नांदेड. आणि आपले मोरे दादा, आपलं काय नाव म्हणाला?
सदाशिव आचरेकर हे खजिनदार आहे
अच्छा, चला गणपती बाप खजिनदार. अरे वा, मंडळाचे खजिनदार. इथे मोठा असा उत्सव आपला महागणपतीमध्ये सगळा गणेश जयंती दिवशी होतो.
आणि हे आमचे नाना पाठारे प्रत्येक वेळी आचार्यचं सगळं
हो का? आचार्यचे फक्त आणि ह्यांच्या हाताला चव आहे तसं गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने. चला, बरं वाटलं तुम्हाला भेटून. मला गणपती बाप्पा मंगलमूर्ती सिद्धिविनायक महाराज की जय.
मोरया मोरया जय.
आपण आवर्जून प्रसाद घेऊया त्या. Thank you, thank you very much. असं काय दर्शन आपण घेतलं, पण दर्शन घेण्यासाठी तुम्हाला काही फळं, फुलं, भाज्या वगैरे पाहिजे असतील, नारळ, गुलाबाची फुलं म्हणा, गणपती बाप्पाला वाहण्यासाठी ओटी म्हणा, हे नारळ, जास्वंदीचं फुल, दुर्वा तर आपल्या मावशीकडे आहे, बरोबर? गणपती मंदिराचा जो टायमिंग आहे दर्शनाचा, तेव्हापर्यंत हे मावशीचा स्टॉल इथे असतं, अगदी मंदिराच्या बाजूला आहे. आलात तर मावशीकडून नक्की खरेदी करा, बरोबर मावशी? चला.